तुही माय म्हैसून ती काही कामाची नाही. असं फिटिंगचं प्रमाण आणि विषयाला अनुसरून पाहिजे. काही काही तर अर्थ प्रमाण तर काही तर शब्द प्रमाण. काही तर कसले प्रमाण आहे? बरेच आहेत आपल्याकडे शब्द प्रमाण देणारे शब्द. आम्ही काल्याचं कीर्तन मी सांगायला लागलोय, इथं बरं पोट त्याचा केवढा बोवाट, इथं बरं पोटासाठी पहा एवढी गप कुणी एक जण उचललं आजी देतो पोट. याला म्हणायचे शब्द प्रमाण. पोटाचा विषय आजी देतो, शब्द नाही अर्थ प्रमाण. आंतरी संसार
भक्ती बाह्याकार
भक्ती बाह्याकार म्हणून अंतर तुझे पाहिजे. ऐकायला लागलात का? अंतरंगात काय संसार दाखवायला काय? अंतरी भावना वेगळी करू भक्ती सोंग जाऊ जना. आणि अंतरी भावना वेगळी भक्ती बाबा तसलं सोंग होय. गबाळ आणि वाजवी ओंगळ पोटासाठी. सातला तर घालते माणसं, टप्पूगन लावून पैसे येतात देते. कसं वाटत असेल देव जाणे बा, बरोबर आहे का नाही? गरज अगा माय माय सातला गण घालते. उघडाय सुरवण ती बोलाय सुरवण. रामभाऊ भावकीनं उघडून खाल्लं आपल्याला, उघडून खाल्लं भावकीनं आपल्याला उघडून खाल्लं. त्यांच्या नादी लागावं तर दंडात ताकद नाही आपल्या, मनगटात बळ नाही तेवढं. काय करावा, लईच नादी लागावं तर बरगड्या मोडते त्यांच्या आपल्या. कशाला नादी लागायचं त्यांच्या? फार शिजून पाणी गेलं माझे तर आता काय करावा, पर्याय नाही. ह्या कानानं ऐकायचं आणि ह्या कानानं सोडून द्यायचं. कुठं नादी लागत बसावा? भावकीनं बी पाठीवर मारावा पण पोटावर मारू नाही, पोटावर मारू नाही. पण जाऊ दे, कुणी किती बी उघडून खाल्लं तर ह्यावा काय, शेवटी नशिबातलं कोणी की देव देव आहे आपला. आपल्या का देव देवाला चव आली का? नुसती मुरक्या मुरक्या हसते, मोठ्याने हसायला त्याच्यातलेच आहेत आपण तर काय हसावा. लक्ष द्यायला लागले का नाही? माझ्याकडे लक्ष द्या. म्हणजे टिळे टोपी माळ देवाची. लक्ष झालं का? परमार्थाचं सोंग. पण आपण काय करायचं नाही राहायचं बरोबर आहे. आता वाटत नाही चारला सुटन म्हणून कीर्तन, आता जी होईल ती होईल, बरोबर आहे का नाही? आणि चला, अवघे पोटासाठी सोंग देते कैसा पांडुरंग. फक्त सोंग जर करीत असाल तर पैसे मिळतील पण देव भेटणार आहे का? आणि तुकोबाराय म्हणतात ना काय, आम्हाला सोंग करायचं नाही, देवासाठी घेऊन जोग अवघा भोग बाकी सगळं त्यजलंय, आम्ही फक्त देवासाठी.
अवघा
ऐकायला लागलात का? वर्ग कितवा चालू आहे आपला भाऊ? तिसरा. कितवा चालू आहे? तिसरा. परमार्थ करतात पण त्याच्या नावाखाली संसार करतात. संसार. आमच्या शेजारी दुकानदार आहे, किराणा दुकान आहे, शेजारीच राहते. 8 दिवसाला सत्यनारायण पूजा करते. बामणाला बोलवायची, पूजा घालायची. मी म्हणलं एक दिवशी, म्हणलं दुकानदार, उगा सहज प्रश्न आहे, 8 दिवसाला सत्यनारायण का करतात? ते म्हणला तुम्ही रोज किती कीर्तन करतात? म्हणलं 2-3. का करतात? आमच्या पोटात दुखले का तुमचे कीर्तन? मी म्हणलं नाही. मग आमचा सत्यनारायण तुमच्या पोटात का दुखा? हा म्हणलं तसं नाही हो, माझं माझ्या शब्द तसं नव्हतं म्हणायचं. मला म्हणलं मग चुकलं म्हणलं, हवा म्हणलं आता माझ्या शब्द लागलं. तेव्हा काय म्हणलं तसं म्हणायचं नव्हतं मला, पण उगा का करतात बाबा सांगा की मला. आता ती काय म्हणलं माहिती का, जवळचा होता तुमच्या माझ्यासारखा. ते म्हणला महाराज ह्या बाका उगं तुम्ही विचारलंय म्हणून सांगतो, नाही ते इच्छा कोणाला सांगत बी नाही मी. काय म्हणला, चिल्लरीची अडचण येते दुकानात. कशाची बोला की चिल्लरीची. म्हणलं मग चिल्लरच भेटत नाही म्हणलं. सत्यनारायण घालायचा, बायाली गेली इथल्या बोलवायचं प्रसादाला, 2-2 4-4 रुपये चिल्लर टाकतात, 500 रुपये चिल्लर होती, 50 रुपये खर्च येते. करांदही झालं का फुटू तर तेच आहे म्हणला, सुपारी त्याच आहे, काय अडचण नाही. म्हणलं मग महिनाभर चिल्लर पुरत. दृष्टांत संपला. 2 मिनिटाचा होता मुद्दा. त्याचा सिद्धांत असा आहे, सत्यनारायण हा त्याचा परमार्थ आहे, पण चिल्लरीसाठी करतो हा त्याचा प्रपंच. आलं का लक्षात? कितवा वर्ग आहे हा? तिसरा. द्या सोडून. चौथा वर्ग आहे, संसार करतो, परमार्थ करतो, पण संसाराचा विचार न करता. हा काय कशाचा विचार करतो? वाढता हा पुण्य धर्म.